तर मंडळी का नाही चालत चालत निम्म्या डोंगरावर आलोय आणि अजून काय डोंगर काय संपता संपना. अजून मला वाटलंय निम्म्यापेक्षा जास्त डोंगर दिसाले. आणि वर त्या तिकडे जर बघितलं असतं तर कुठंतरी गिर गाई चरताना दिसतात. किमान तिथं तर तिथंवर तरी आपण जायला पाहिजे, नाहीतर डोंगरात गेल्यासारखं काय वाटणार नाही. बरोबर आहे का?
अहो लय लांब आहे पण ते.
लय लांब आहे.
हो का जायचंच?
पिल्लू शिवांगी जायचं का कसं?
हे बघा, पण जर तुम्ही जायचं म्हणत असाल तर जाम भूक लागणार बघा, कारण आता कपॅसिटी संपली आमची.
हां हां, जाम भूक लाग संपल्या ना.
हो.
मग एक काम करूया, जायचं पण आणि पोटाचं बी बघितलं पाहिजे.
हा,
त्यासाठी काय रा तुम्ही दोघी इथंच थांबा, आम्ही त्या डोंगरावरनं आवाज देतो, आता या लागलोय काहीतरी पोटाचं बघा म्हणलो, मग तुम्ही इकडं काहीतरी चटपटीत आपलं बेत करा.
मग काय करायचं? बर
हो चालते.
आता वारं बिरं लई सुटले, इकडं काही चूल पेटवायला बी यायचं नाही, आहे का नाही?
बर, हा
हो
त्यामुळं आपलं चूल न पेटवता काय करताय करा. आम्ही जातो मग पुढं. हा थांबा मग.
जाऊ.
येतो जरा.
हो फिरून येतो. वारं लई सुटलंच.
वार वार असते.
हा हा आलो आलो.
आज सगळे आहे ना डोंगरात फिरायला गेलेले आहेत आणि आता तिकडून येताना दिसतच आहे. तर त्यांनी यूजपर्यंत आपण आहे ना मस्त आज ओली भेळचं बेत बनवणार आहोत. मस्त वातावरण पण झालेले आहे पावसाचं, त्यामुळं मस्त का म्हटलं झटपट काय तर बनवूया. म्हटलं सुचलं आपल्याला ओली भेळ, तर ओली भेळ बनवणार आहेत आणि त्याला काय चूल पेटवायला लागत नाही, काय नाही, झटपट होते. त्यामुळं म्हटलं ओली भेळच बनवूया. तर ओली भेळ बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. तर आपण आहे ना इकडे भरपूर आहे ना हे चुरमुरा घेतलेले आहे आणि हे आपलं घरचं आहे ना bhadang घेतलेले आहे. आणि हे सुद्धा आहे ना कोणाला लागलं तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. तुम्हाला पण आहे ना हे bhadang घरपोचच मिळेल. आणि इकडे बघा फरसाणा घेतलेले आहे, भरपूर असं फरसाणा घेतलेले आहे. आणि इकडे बारीक सेव आणि इकडे चार मी टोमॅटो घेतलेले आहे आणि इकडं पाच कांदा घेतलेले आहे. मीडियम होता म्हणून मी पाच घेतलेले आहे, मोठा असेल तर तुम्ही शकता तीन ते चार. आणि इकडे भरपूर कोथिंबीर घेतलेले आहे. आणि इकडे बघा चिंच गुळाचं पाणी करून घेतलेले आहे. आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे आणि एक लिंबू घेतलेले आहे. हे बघा आता आपण कांदा टोमॅटो वगैरे चिरून घेऊया. अगोदर मी कांदा चिरून घेते. कांदा आहे ना बारीक चिरून घ्यायचा. आता आपण टोमॅटो सुद्धा आहे ना बारीक चिरून घ्यायचं. असं पिकलेलंच टोमॅटो घ्यायचं, बारीक चिरून घ्यायचं आपल्याला. हे बघा आता आपण कोथिंबीर चिरून घेऊया. टोमॅटो चिरून घेतलेले आहे.
हे बघा, आता आपण इथं कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता आपण हे लिंबू चिरून घेऊया. आपल्याला पूर्ण एक लिंबू सगळं लागणार आहे. तर आता आपण इकडे चुरमुरा घेतलेला आहे, त्यामध्येच आपण घालूया bhadang. भडंगमध्ये शेंगदाणे वगैरे भरपूर आहे, त्यामुळं आपण इथं bhadang सुद्धा वापरलेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया फरसाणा, नंतर थोडंसं आपण वापरूया बारीक शेव, आणि वरले वरनं आपल्याला आहे ना बारीक शेव लागणार आहे. तर ह्यामध्ये घालते कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आपण सगळं घालूया. तर आता आपण ह्यामध्ये घालूया आपलं घरचं कांदा लसूण मसाला. इकडे मी एक लिंबू घेतलेले आहे, लिंबू पिळून घेऊया. सगळं घेणार आहे. एक लिंबू, मस्त आंबट गोड तिखट मस्त लागतो बेळ. आणि इकडे आपण चिंच गुळाचं पाणी घेतलं तर ना ते घालायचं. आता आपण सगळे ना एकजीव करून घेऊया. पूर्ण सगळे ना चिंच गुळाचं पाणी सगळीकडे लागायला पाहिजे, असं या पद्धतीने आपल्याला सगळे एकजीव करून घ्यायचं.
कारभार ने भूक लागल्या, भूक पोटाच बघा, लवकर आवरा. हाय शपथ, बास झालं.
दादा का नाही पुरी पण लय कंटाळल्या बरं का, चालून चालून.
हा हा चिकाट आहेत खरं, चिकाट आहेत खरं,
हा पण असं एकदम म्हणजे कडक पाहिजे बघा. आणि तसं असल्याशिवाय पोरांच्या आयुष्याला काही मजा नाही.
कडक पाहिजे. हा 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 हा
लय कंटाळली, भूक लागली ना ग, भूक लागली, जाम भूक लागली.
बघू आता काय काय तर बनवलेत बघूया. जाताना तर सांगून गेलोय.
बराच वेळ झाला तरी आता काहीतरी केलं.
होय
हे बघा, आता मस्त आहे ना ओली भेळ तयार झालेली आहे. आता आपण इकडं घेऊया खायला.
बाकीची मंडळी पण आले, बाकीची मंडळी पण आले, त्यामुळे
हो, यायलाच म्हटलं यूजपर्यंत सगळं आपण आवरून घेऊया.
आलोय आलोय आम्ही सगळे.
आलंय. <laughs>
लांबनच दिसलं बेळ व्हायला लागलं.
होय, मस्त वातावरण पण झालंय पावसाचं.
पण लागलेली आहे.
होय, हे बघा, आता आपण इकडे घेतलेले आहे. आता आपण ह्याच्यावरती ना थोडंसं आपण बारीक शेव घालूया, सगळीकडे खायला मस्त लागते. वरून थोडंसं घातलं, थोडंसं मी कोथिंबीर सुद्धा सगळं वाराने. हे बघा, आता मस्त खाण्यासाठी आहे ना ओली भेळ तयार आहे. आता आपण सगळ्यांना खायला देऊया.
तर मंडळी का नाही त्या तिकडं जी डोंगर दिसते ना त्या डोंगरावर का नाही तासभर हिंडून आल्यानंतर मग कडक भूक लागली होती बघा. तवर कारभारने हे मस्त का नाही ओली भेळचं नियोजन केलंय मस्त. ह्या मोकळ्या वातावरणात झकास बेत झालाय. कसं म्हणताय दादा?
भेळ बघा कसं आहे, तुम्ही चौपाटीवर खाल्ली असेल, कुठल्या तरी एखाद्या शहरात खाल्ली असेल, हा हा पण रानात बसून अशा वातावरणात भेळीची लज्जत म्हणजे काय सांगू तुम्हाला, अगदी हार्ड.
हां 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 विषय हार्ड होतोय का नाही? हां. तर मंडळी का नाही आज सगळे पाहुणे मंडळी मित्रमंडळी एकत्र मस्त डोंगरात फिरून आल्यावर असं बेत कार केल्यानंतर जो अनुभव आहे की नाही ते नुसतं बोलून किंवा बघण्यात नाही, तर ते अनुभवायला लागतंय, स्वतः करून बघायला लागतंय. असा आजचं मस्त बेत झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मंडळी ह्या सगळ्या परिसरात भरपूर वनस्पती मिळतात, औषधी, त्याची माहिती देण्यासाठी आज आमच्यासोबत गाईड आमचे डॉक्टर प्रवीण माने सर हे सुद्धा आज आपल्या या कार्यक्रमात आहेत बरं काय डॉक्टरजी.
गावाकडची टेस्टचे मसाले वापरून केलेली भेळ अप्रतिम झालेली आहे. तुम्ही पण एकदा हे मसाले वापरून भेळ करून बघा, तुम्हाला मजाच वेगळी येईल.
आणि आमच्यासोबत इकडं गावाकडची चूलचे प्रमोद दादा आणि वहिनी हे सगळे सोबतीला असल्यामुळं का नाही आज एक मस्त रंगतदार आलेले आहे भेळीला का नाही मस्त लज्जतदार चव आलेला आहे. चला आता लय बोलत बसत नाही कारण बुट्टी सरली पाहिजे. तर मंडळी आजचं ओली भेळचा बेत कसा वाटला ते जरूर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा. आणि मंडळी आपल्यासोबत आज गावाकडची चूलचे दादा आणि वहिनी आहेत, ह्यांच्या चॅनलला बी सबस्क्राईब करा. आणि त्यांची त्यांचं जर चॅनल बघायचं असेल गावाकडची चूल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये का नाही व्हिडिओच्या खाली आवर्जून बघा, एकापेक्षा एक चटपटीत रेसिपी आहेत. बघितलं असं का नाही असं तुम्हाला भूक लागल्यासारखं वाटेल. आणि पूर्ण व्हिडिओ बघितला असं बघितला का नाही तुमचं पूर्ण पोट भरल्यासारखं वाटेल बघा. अशी वेगवेगळी रेसिपी आहेत, त्यामुळे आवर्जून गावाकडची चूल हे रेसिपी चॅनल बघायचं आहे. आणि आपल्या बी गावाकडची टेस्टला तुम्ही लाईक करून सबस्क्राईब करायचं आहे.
चला भेटूयात अशाच मस्त मोकळ्या वातावरणातल्या वेगवेगळ्या रेसिपीसह आपल्या गावाकडची टेस्ट आणि गावाकडची चूल या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.